मग ती पळातली मगे.
असत. पळाली तर हाकूक गावती.
कितकी होत?
स असत.
हम्म. बरी दिसत.
गुड मॉर्निंग मंडळी, कसे आहात तुम्ही? Welcome back to my YouTube channel. आणि सकाळचे वाजलेले आहेत नऊ आणि मी तयारी वगैरे करून, अंघोळ वगैरे करून तर झालेली आहे. आणि मी रोजच्या ठिकाणी तुम्ही बघू शकता पाठीमागे कसा वातावरण आहे आणि पावसाळ्याचं वातावरण आहे. आणि आता सध्या तर गावात ऊन आहे, म्हणजे पाऊस कमी आहे आजच्या दिवशी पुरती तरी. आज सकाळपासून तर पाऊस नाही आहे, बघू शकता तुम्ही, ऊन वगैरे पडलेलं आहे. आणि मी ते रेग्युलरप्रमाणे व्हिडिओ पोस्ट करायला आलेली आहे. सो आजचा दिवस कसा होणार आहे ते माहिती नाही, कारण माझा कधीच प्लॅन करून होत नाही. प्लॅन तर नसतो कधीच माझा की आज इथे जायचं आहे, उद्या तिथे जायचं आहे, असं अचानकपणे होतं सगळं. सो बघूया आज काय काय एक्सप्लोअर करायला भेटतं ते. आणि ब्लॉग सुरूच केलेला आहे तर बघू आपण काय काय फिरू, <laughs> काय काय दाखवू शकते मी तुम्हाला कोकणातलं. मी इथे तिथे तसं तर फिरतच असते. सो मला वाटतं की थोडं व्हिडिओ पोस्ट करून तुम्हाला पण दाखवू, कारण जास्त तर मुंबईचे फॉलोअर जास्त असतात आणि त्यांना कसं गावी येता येत नाही, तर त्यांना पण हे बघायला वगैरे खूप आवडतं. <coughs> पहिला तर आम्ही जाऊया पेट्रोल पंपावर आणि पेट्रोल भरूया गाडीत आणि मग ठरवूया कुठे जाऊचं आता, कारण बघू शकताय तुम्ही मोसम पण मस्त झालेला, कुठेतरी फिराक जाऊया, कंटाळा पण इलेला. So let's go. तर मंडळी पेट्रोल वगैरे भरून झालेला असा आणि आत्ता बघू शकताय तुम्ही किती ऊन होता आणि आता बघा लगेच वातावरण बदलला, पाऊस वगैरे येऊचा हा. आणि तरी पण मी फिरायचा काय सोडूच नाही, कारण डिक्कीत मी ठेवलंय असे रेनकोट आणि टोपी. सो आपण तर जाऊया फिराक, चला. रोड पण दाखवतोय हा, हे बघा. सो आपण ह्या रोडने जाणार आहोत घावनळेला. तिकडनं पण जाऊ शकले असते मी झारा पेचून, पण इकडनं जास्त सेफ वाटलं, कारण तिकडनं जवळ आमच्या तिकडनंच रोड. सो मी एवढा गोल फिरान येऊ नाही, त्याच वाटेन ज्या वाटेन इलय त्याच वाटेन इलय. बघू शकता तुम्ही इकडनं आमचं घर पण दिसतं. जायला जायला खूप सारे रोड आहेत, पण मी ह्या मधल्या साळगावच्या रोडने आली आहे. मानगाव वरून पण आहे आणि कुडावरून पण आहे. का तरी ना मंडळी घावनळ्याक जाऊचे पाच सहा रोड माहीत असत. सो स्किप the point. आणि इकडनं तर ना या जो पूल दिसता तुमका ना, तिकडे भरपूर सो पाऊस इलो ना की ह्याच्यावरनं पाणी जाता. आणि तुम्ही आता कमेंट करू नका की तू गाडी चालवता चालवता व्हिडिओ करतोय, तर माका सवय असा आणि ऑफ रोडिंग हा, सो इकडे जा-, जास्त गाडी पण येत नाही. सो काळजी करू नका. तुमका Kokan दाखवचा, त्याच्यामुळे थोडं स्ट्रगल करूचच लागता. बापरे, वाटेत तर एवढं मोठं पाऊस इलो. सो आपण पहिला तर रेनकोट घालूया. काळजी करू नका, मी रेनकोट पण आणलंय असं. आणि पहिले तरी टोपी घालूया. पहिले टोपी नाही रे, पहिले वरून रेनकोट घालते. लवकर लवकर, तुझं मोठं इलं पाऊस. ए देवा, हा गेलो. कॅमेऱ्यावर पाणी पडला. बस गेलो. अरे ओके, सो थांबा मी पुसते. ओके, सो आता आपण जाऊया. ही आहे सोनार साखळी. ही नदी जी आहे ती कुडाळची जी भंगसाळी नदी आहे तिथे जाऊन मिळते. आणि इकडे तुम्ही बघू शकता इथे दोन शॉप आहेत, एक सलूनचं आणि एक वडापाव. वडापावसाठी तर संध्याकाळचे वडापाव वगैरे खाऊन इथे मस्त फोटोशूट वगैरे करू शकता. आणि नदीला पाणी भरपूर आलेलं आहे, खदूळ. आपण इथून पुढे वळूया. ते आहे फेमस स्वामी समर्थांचा मठ, हे बघू शकता तुम्ही. इथून असं रोड आहे, इथून तर दिसत नाही आणि मी पण आता जाणार नाहीये, नंतर कधीतरी दाखवेन. आणि तिथे तसं पण <clears throat> photography आणि व्हिडिओग्राफी अलाउड नाहीये. सो तुम्ही इथे आलात तर इथे या नक्की. <clears throat> जाऊचच नाही तर. सुमित ह्यो काय असा खोटा अंगतो ह्याच्यात कोंबडा नाही मा मोठा.
हम्म. कोंबडी असा उचल नाही पान काय नाही करूची, खावची नाही तुका. उचल नाही पान.
ही नाही मग ती पळातली मगे.
पासोळा ना असत. पळाली तर हाकूक गावची.
कितकी होत?
स असत.
हम्म, बरी दिसतो. ए थांब थांब, जा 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 आतमध्ये जा. गो जा गो. थांब बघ कसं आता. जा मग गो.
धड नाही त्याका आणि घाल.
नको चावला तर ता कोंबडा.
होय खाता तुका.
<laughs>
कोंबड्या बिया तर इतक्या आता माणसा कितक्या बियाची.
हो माणसाक बी आता माणसाक उडवून दितली मगे तैलय मगे.
हा.
बघा इथे भाजीपाला वगैरे लावलेला आहे आणि हा यांचा गोठा. इकडे म्हशी आणि बैल वगैरे असतात, बघू शकताय. आता तर नाही आहेत, तुम्हाला दाखवते मी, इकडून आणणार आहे. हे आहे मातीचं घर, मी तुम्हाला आतमधून दाखवते पूर्ण.
कसं आहे ते ह्या पाटल्या दारान असं इकडे पण दाखवते तुमका आतमधून. ह्या घर पूर्ण मातीचा, ह्या फुडला दारान. हे बघ, आपले म्हशी इलेले आहेत. घे मारूचे नाही मा.
कुठली उडायची तुझी?
<laughs> नको नको. ही ह्याचं नाव काय ता? नाही माका नाही मारूच आता. गेला. दोनच म्हशी.
ती दोन आडी आहे, बाळगी बाळक ती.
नाही बाई, माका नाही जमाचा.
हेंका हेंकाच घेऊन जा.
नको नको, ते बघतो रागान बघ.
काही एक रागान बघूची नाही. बरा बरा असा गबरा.
ह्याचा नाव ह्याचा नाव काय ता? गौरा. आणि त्याचा हा
वर घ्या. बोरी.
भुरी.
हम्म.
हम्म. हा आहे देवारा आणि ही ह्या मातीची चूल, ही बघू शकताय तुम्ही. रेस लावूया रेस. <laughs> रस्ता भारी आहे ना. मी पुढे मी पुढे सावकाश. What mean bye bye. भारी दिसता ना. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला ते नक्की कमेंटमध्ये सांगा आणि लाईक, कमेंट, शेअर आणि सबस्क्राईब जरूर करा तुम्ही. सो आपण आता भेटू नेक्स्ट ब्लॉगमध्ये. सो आतापुरती bye bye, tata, see you later.